मनामध्ये ब्लू प्रिंट आहे?
माझ्या मनामध्ये वा वार्डातला विकास चांगल्या पद्धतीने व्हावा आणि जे वीस वर्षापासून जे नगरसेवक आहे
काय नाव आहे त्यांचं?
धनराज घोंगडे.
काय त्यांनी विकास केलाय का त्या वार्डातला?
काहीच विकास नाही, वीस वर्ष झाली काहीच विकास नाही.
वीस वर्षापासून नगरसेवक आहेत तर तुम्ही म्हणता विकास नाही आहे, कसं काय स- शक्य आहे ते?
तर बाकी कसं झालं आहे, त्या वार्डामध्ये फक्त तो येऊन भेट देते लोकांना, पण त्याच्याकडून असं का असं काही असं काम नाही झालं.
गोड बोले आहेत?
हा, गोड बोले आहेत.
काय कुठले मुद्दे आहेत वार्डामध्ये, असे कुठले मुद्दे आहेत की तुम्ही ते मुद्दे घेऊन निवडणूक लढणार?
भरपूर सारे मुद्दे आहेत. बगीचे साफ नाही आहे, रोड नाही बनले, काही काही वार्डामध्ये नाल्या साफ नाही होत आहे आणि इलेक्ट्रिकचा प्रॉब्लेम आहे, काही पोलसुद्धा झुकलेले आहेत वार्डामध्ये आणि काही काही वार्डामध्ये तर डी पीचा प्रॉब्लेम आहे का लोड सेटिंगसुद्धा होत आहे आणि लाईनसुद्धा चांगल्या पद्धतीने राहत नाही, लोड येतात, पंखेसुद्धा घुमत नाही.
वणी नगर परिषदेचे अ, मनसेचे नगराध्यक्ष होते, मनसेची तुम्ही तिकीट मागतायत वार्डातनं, काय तुम्ही मनसेचे संभावित उमेदवार राहणार आहात का तिथनं?
हो, नक्कीच.
काय म- मतदारांनी तुमच्यावर विश्वास टाकलात ना, तुम्ही निवडणूक जिंकले तर काय कुठली विकास कामे तुम्ही अग्रक्रमाने करणार?
विकास म्हटलं तर भरपूर काही विकास करण्यालायक माझ्या वार्डामध्ये आहे. माझ्या वार्डामध्ये जसं ग्राउंड आहे, बगीचा आहे, नाल्या आहे, रोड आहे, चा चांगलं जसं आपल्याला पुन्हा काही बगीचा बनवता येईल याच्याकडे लक्ष देईल आणि काहीतरी रोजगार मुलांना भेटला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करील.
तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना हेच आवाहन करील का तुम्ही वीस वर्ष ह्या माणसाला संधी दिली, एक वेळा मा मला संधी द्यावा.
बढिया, ओके.